कोकण पदवीधर मतदारसंघ यांची शहापूर येथे महाविकास आघाडीची होणार जाहीर सभा. कोकण पदवीधर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय रमेश श्रीधर कीर यांच्या प्रचारार्थ महाविकास आघाडीची सभा रविवार दिनांक 23/6/2024 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांनी शेटे मॅरेज हॉल, चेरपोली, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे येथे आयोजित करण्यात आले आहे. तरी महाविकास आघाडीच्या सर्व सेलचे अध्यक्ष, पदाधिकारी, कार्यकर्त्यांना महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष श्री कुलदीप धानके अध्यक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, श्री मनोज विशे अध्यक्ष, शहापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट, श्री देवेंद्र जयराम बेरे अध्यक्ष, शहापूर तालुका काँग्रेस, श्री जयकुमार करण कार्याध्यक्ष, शहापूर तालुका काँग्रेस यांनी कार्यकर्ते व पदाधिकारी यांना उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार, मी रमेश कीर, कोकण पदवीधर मतदारसंघासाठी महाविकास आघाडीतर्फे मी ही निवडणूक लढवत आहे. खरं तर कोकण हा निसर्गाने नटलेला संपूर्ण प्रदेश आहे, परंतु कोकणात सोयीसुविधांचा अभाव आहे आणि म्हणूनच पर्यटन अजिबात वाढत नाही आहे. त्यामुळे पर्यटनाकडे जास्त लक्ष देणं, पर्यटनाच्या माध्यमातून कोकणाचा विकास करणं, या विकासातून तरुणांसाठी, पदवीधरांसाठी अधिक मोठ्या प्रमाणात संधी उपलब्ध होतील, त्या उपलब्ध करून देणं, यासाठी पर्यटन विकासासाठी मी प्राधान्यानं काम करेन. या कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक बुधवार दिनांक 26 जून रोजी सकाळी 7 ते संध्याकाळी 6 या वेळेत मतदान प्रक्रिया पूर्ण होणार आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की मतपत्रिकेवर पहिलं नाव हे रमेश श्रीधर कीर असं आहे. या नावासमोर आपण पहिल्या पसंतीचं मत देऊन मला मोठ्या मताधिक्याने विजयी करावं अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो आहे.